मंडळी, आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपानं आतापासूनच कडेकोट नियोजन आखून सावधगिरीनं पाऊल टाकण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका फक्त राज्याच्या नेतृत्वासाठी नव्हे तर केंद्रीय नेतृत्वासाठी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं हायकमांडनेही त्यात जातीनं लक्ष घातलेलं दिसतंय. त्यात आता भाजपासोबतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघही या निवडणुकीसाठी सज्ज झाला असून त्यांनी पक्षाला काही सूचना केल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांकडून कळते. महाराष्ट्रातील सध्याची राजकीय स्थिती आणि भाजपासमोर उभी असलेली आव्हानं लक्षात घेता आगामी विधानसभा निवडणुकीत Nitin Gadkari यांनी अधिक भूमिका बजवावी असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील काही नेत्यांनी व्यक्त केलं असल्याचं समजतंय. गडकरी यांनी विधानसभेच्या फक्त प्रचारासाठीच नव्हे तर नियोजनातही लक्ष घालावं असं सुचवण्यात आले. Nitin Gadkari यांचा विकासात्मक आणि मवाळ चेहरा भाजपाला उपयुक्त ठरण्याचा अंदाज असल्यानं आर एस एसनं हा सल्ला भाजप पक्षाला दिलाय असं म्हटलं जातंय. गेली काही वर्ष केंद्रीय मंत्री म्हणून त्यांनी केलेल्या कामांमुळे जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झालाय. सध्या महाराष्ट्र भाजपमध्ये तेच एकमेव असे नेते आहेत ज्यांच्यासोबत मागच्या काही काळापासून एकही वाद जोडलेला नाहीये. पण गडकरी राज्याच्या निवडणुकीत सक्रिय होतील का, आणि जर ते राज्यात सक्रिय झालेच तर लोकसभेपासून अस्वस्थ झालेल्या भाजपला त्याचा राज्यात फायदा होईल का? Nitin Gadkari राज्यात भाजपचे सर्वात मोठे संकटमोचक म्हणून कामगिरी बजावतील का, आणि बजावलीच तर कशी, त्याचा पाच मुद्द्यांच्या आधारे घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, गेल्या काही वर्षात केंद्रातील व राज्यातील भाजपच्या प्रमुख नेत्यांकडून केल्या गेलेल्या आक्रमक राजकारणाचा भाजपला फायद्यापेक्षा जास्त तोटाच होताना दिसून येतोय. आणि म्हणूनच आता महाराष्ट्रासारख्या सर्वात महत्त्वपूर्ण राज्याच्या निवडणुकीत गडकरींसारखा सर्वसमावेशक व मवाळ चेहरा सक्रिय करून भाजपला पुन्हा उभारी देण्याचा संघाचा व भाजपच्या काही नेत्यांचा विचार असल्याचं दिसून येतंय. कारण मागच्या काही काळात घडलेल्या राजकीय सामाजिक घटनांपासून स्वतः गृहमंत्री फडणवीस यांच्या इमेजला धक्का पोहोचलेला आहे. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, चंद्रकांत पाटील, दरेकर, नारायण राणे किंवा त्यांचे पुत्र नितेश राणे यांसारख्या फडणवीसांच्या मर्जीतल्या भाजप प्रवक्त्यांच्या सडेतोड भूमिकांमुळे भाजप पक्ष राज्यात बॅकफुटला गेला असं मत काही राजकीय जाणकारांनी लोकसभेच्या निकालानंतर व्यक्त केलं होतं. मग त्या भूमिका मराठा आरक्षण संबंधित असो किंवा इतर कोणत्याही चर्चेतल्या प्रकरणासंबंधी. परिणामी लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपला या सगळ्या गोष्टींचा बेकार फटका बसला. त्यामुळे सध्या महाराष्ट्रात भाजपला पुन्हा नव्यानं उभारी देण्यासाठी नितीन गडकरींसारखा वादरहित प्रतिमेचा नेता हवाय अशी भाजप व आर एस एसची धारणा असल्याचं बोललं जातंय. पण असं वाटण्यामागचं पहिलं कारण म्हणजे गडकरींची विकासाचं राजकारण करणारा नेता अशी झालेली इमेज. मंडळी, तुम्ही पाहिलं असेल तर गेल्या दहा अकरा वर्षात गडकरी यांनी केंद्रीय मंत्री म्हणून केलेल्या कामांमुळे जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झालेला आहे. विशेषतः त्यांनी रस्ते व वाहतूक निर्णयामध्ये भरीव कामगिरी केली. पक्षांतर्गत किंवा गटातटाचं राजकारण किंवा फोडाफोडीचं राजकारण करण्यापेक्षा गडकरी हे नेहमी आपल्या विभागातील आपल्या खात्यातील विकासात्मक कामं करताना दिसून आले असं जनमानसात परसेप्शन आहे. तसंच आपल्या वाटेला आलेल्या निधीचा योग्य वापर करणं, नवनवीन टेक्नॉलॉजी वापरणं, त्याबद्दल जाहीरपणे बोलणं व धडाधड विकास कामं करणं हा त्यांच्या राजकारणाचा प्लस पॉईंट राहिलेला दिसून येतो. आणि त्यामुळं अख्ख्या देशभरात गडकरी यांची एक विकास पुरुष म्हणून इमेज तयार झालेली दिसते. दरम्यान गडकरी जर राज्याच्या राजकारणात भाजपचा चेहरा झाले तर त्यांच्या याच इमेजचा भाजपला या निवडणुकीत फायदा होऊ शकतो असं बोललं जातंय.
कारण गडकरी यांच्यावर आजपर्यंत कोणत्याही घाणेरड्या राजकारणाचे कोणीही आरोप केलेले नाहीयेत. त्यामुळं त्यांची एक क्लीन आणि विकासात्मक इमेज भाजपसाठी फायद्याची ठरू शकते. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे गडकरींचं सर्वसमावेशक नेतृत्व. मंडळी, सध्याच्या घडीला देशात गडकरी हे असे एकमेव नेते असतील ज्यांच्याबद्दल सर्व पक्षांमध्ये एक चांगलं मत आहे. गडकरी सगळ्या विरोधी पक्षांसोबत आणि त्या पक्षातील नेत्यांसोबत देश आणि राज्य पातळीवर सुद्धा चांगले संबंध ठेवत असलेले दिसून येतात. महाराष्ट्रामध्ये सुद्धा शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे शिवाय काँग्रेसचे काही लोक त्यांच्यासोबत गडकरी यांचे खास संबंध दिसून येतात आणि याच गोष्टीचा भाजपला फायदा होऊ शकतो अशी अनेकांची धारणा आहे. कारण फडणवीस हे त्यांच्या आक्रमक राजकारणामुळे आणि फोडाफोडीच्या राजकारणामुळे विरोधकांचे स्पॉट टार्गेट झालेले आहेत. कोणतीही गोष्ट घडली की विरोधक सर्वात पहिलं बोट फडणवीसांकडे करतात. त्यामुळे जर विरोधकांसोबत चांगले संबंध असणारं नेतृत्व गडकरी यांच्या रूपाने पुढे आलं तर त्याचा भाजपला निवडणुकीत फायदा होईल. शिवाय उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या विरोधाची आणि त्याशिवाय त्यांच्याबद्दल जनतेत असलेल्या सहानुभूतीची धारही थोडीशी कमी होईल अशी भाजप व आर एस एसला खात्री असल्याचं चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. पुढे महाराष्ट्रात भाजपला गडकरीच वाचवतील असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे मराठा आरक्षणाप्रती भडकलेल्या राजकारणाला आळा घालण्यासाठी गडकरी ऐनवेळी मराठा नेतृत्व पुढे करून मराठ्यांना साथ घालतील. आता त्याबद्दल अजून स्पष्ट बोलायचं म्हणजे गडकरी यांनी जर महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय लक्ष घातलं तर त्यांच्यापुढे सगळ्यात पहिलं आव्हान असेल ते म्हणजे फडणवीसांसह भाजपला मराठा समाजाच्या टार्गेटवरून हटवण्याचं. त्यासाठी ते विनोद तावडे यांसारख्या मराठा नेतृत्वाला थोडं पुढे आणू शकतात अशी शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जाते. कारण मागील काही महिन्यांपासून मराठा आरक्षण असो की अजून काही असो, फडणवीस हे कायम मराठा समाजाच्या टार्गेटवर असल्याचं दिसून आले आणि त्यामुळं भाजपला लोकसभेत त्या गोष्टीचा तोटाही झालेला दिसून आला. म्हणूनच आता मराठा नेतृत्व असलेल्या तावडे यांना विधानसभेला थोडं पुढे आणून गडकरी मराठा मतदारांना साथ घालू शकतात. त्यातून कदाचित मराठा मतदार सुखावून विधानसभेला तो भाजपकडे वळेल अशी शक्यता भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला वाटत असल्याचं कळतंय. त्यानंतर गडकरी विधानसभा निवडणुकीत भाजपचे संकटमोचक ठरू शकण्याचं चौथं कारण म्हणजे गडकरी जर राज्यात सक्रिय झाले तर स्वपक्षातल्या फडणवीसांच्या विरोधकांना बूस्ट मिळून ते विधानसभेत चांगली कामगिरी करतील. मंडळी, जवळपास गेले एक दशक म्हणजे दहा वर्ष फडणवीस हे महाराष्ट्रात भाजपचं नेतृत्व करत आहेत आणि साहजिकच एवढे दिवस जर कोणी नेतृत्व करत असेल तर त्या व्यक्तीबद्दल त्या पक्षामध्ये काही विरोधक तयार होतात. देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलही असंच आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांना मानणारा जसा एक गट आहे तसाच त्यांना सुप्तपणे विरोध करणारा सुद्धा एक गट आहे. शिवाय फडणवीस आणि गडकरी हे छुपे राजकीय प्रतिस्पर्धी असल्याची चर्चा सुद्धा वारंवार राजकीय वर्तुळात होत असते. जर समजा अशातच गडकरी यांनी निवडणुकीत सक्रिय सहभाग घेतला तर फडणवीस यांना जो विरोध करणारा गट आहे त्यांना हुरूप येईल, त्यांना बूस्ट मिळेल. शिवाय गडकरी यांच्याकडूनही त्यांना ताकद पुरवली जाईल अशी शक्यता आहेच. त्यामुळेच फडणवीस विरोधक या निवडणुकीत आपली पूर्ण ताकद पणाला लावून भाजपसाठी चांगलं काम करू शकतात आणि त्यामुळं आगामी निवडणुकीत भाजप पक्ष उत्कृष्ट कामगिरी करू शकतो अशी धारणा पक्ष संघटनेची असल्याचं कळतंय. मंडळी, महाराष्ट्रात भाजपला गडकरी वाचवतील असं म्हणण्याचं सर्वात शेवटचं कारण म्हणजे गडकरींच्या इमेजमुळे राज्यात अँटी इन्कम्बन्सीचा धोका टाळता येईल.
मंडळी, गेल्या दहा वर्ष केंद्रात आणि राज्यात भाजप सत्तेत आहे, तरीसुद्धा या काळात भ्रष्टाचार, बेरोजगारी, पेपरफुटी, भरती घोटाळा, पळवलेला रोजगार, बिघडलेली राजकीय संस्कृती आणि सगळ्यात भयानक म्हणजे आत्ताच्या काळात महिला व मुलींवर वाढलेले अत्याचार, हे सगळे ज्वलंत प्रश्न जैसे थे असल्यानं विरोधकांनी राज्यात त्याचं खापर भाजप आणि फडणवीसांवर फोडल्याचं दिसून येतंय. शिवाय सध्या फडणवीस गृहमंत्री असताना गुन्हेगारांवरती कायद्याचा कोणताही वचक राहिलेला नाही आणि राज्यात कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेले आहेत अशी जोरदार टीका विरोधकांकडून त्यांच्यावर केली जाते. त्यामुळं या निवडणुकीत केंद्रस्थानी फक्त फडणवीस नसतील, सोबत गडकरी आणि इतर नेते असतील तर राज्यातील या सगळ्या अँटी इन्कम्बन्सीचा थोडा तरी धोका भाजपला टाळता येईल असं संघाचं आणि भाजपचं यामागे राजकीय गणित असल्याचं बोललं जातंय. तर गडकरी महाराष्ट्राच्या सक्रिय राजकारणात आल्यानं भाजपाला अशा पद्धतीनं पुन्हा राज्यात मुसंडी मारणं शक्य होईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. पण मंडळी, गडकरी जर महाराष्ट्राच्या सक्रिय राजकारणात आले तर त्यांचं व फडणवीसांचं निवडणुकीच्या काळात कसं पटेल, त्यांच्यात मतभेद होतील का, की एक राजकीय सोय म्हणून ते पक्षासाठी सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करून घेतील, हाही एक मोठा प्रश्न आहे. पण एक मात्र खरं आहे की सध्याच्या घडीला फडणवीस आणि इतर नेत्यांच्या आक्रमक राजकारणामुळे भाजपाला होत असलेला राजकीय तोटा भरून काढण्यासाठी संघ आणि भाजपचं केंद्रीय नेतृत्व मवाळ व विकासात्मक राजकारणी अशी इमेज असलेल्या गडकरी यांना महाराष्ट्रात आणून त्याचा भाजपला फायदा करून घेण्याच्या विचारात आहे असं खात्रीलायक सूत्रांकडून समजतंय. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? गडकरी जर खरंच महाराष्ट्राच्या सक्रिय राजकारणात आले तर त्याचा भाजपला फायदा होईल की तोटा? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.